हा व्हिडिओ प्रत्येकासाठी आहे, कारण या व्हिडिओमध्ये सगळ्या माणसांमध्ये असलेल्या ३ गुणांबद्दल सांगितलंय. हे ३ गुण कोणते ते आपण पाहू, कारण एक व्यक्ती अशी वागते तर दुसरी व्यक्ती तशी वागते. याचं कारण त्या व्यक्तीमध्ये असणारे हे गुण. या गुणांचं प्रमाण प्रत्येकात वेगळं असतं, त्यानुसार व्यक्तीचा स्वभावही आपल्याला ओळखता येईल. या तीनही गुणांबद्दल ज्ञानेश्वरीच्या अध्याय क्रमांक 14 मध्ये माऊलींनी खूप छान वर्णन केलंय. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हीही आपल्या आजूबाजूला असलेल्या माणसांमध्ये कोणते गुण जास्त आहेत आणि त्यांचा स्वभाव कसा आहे हे पडताळून बघू शकता. अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. एकाच शरीरामध्ये जसं बालपण, तारुण्य आणि वार्धक्य अशा 3 स्थिती असतात, तसे एकाच देहामध्ये 3 गुण असतात. तर कमेंटमध्ये जय हरी लिहून सुरू करूया ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक 14 गुणातीत योग याविषयी. आता अजिबात वेळ न घालवता या 3 गुणांची नावं आधी जाणून घेऊ. मग कोणता गुण महत्वाचा आणि कोणत्या गुणाचा त्याग करायचा हे तुम्हीच कमेंटमध्ये सांगा. क्रमांक 1 तमोगुण, 2 रजोगुण आणि 3 सत्वगुण. जाणून बुजून सर्वात आधी तमोगुणाचं नाव सांगितलंय. तम म्हणजे अंधार. आपल्या या व्हिडिओचा प्रवास अंधाराकडून प्रकाशाकडे म्हणजेच नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडे असेल. त्यामुळे सर्वात आधी जाणून घेऊ तमोगुणी माणसाची 15 लक्षणे. 1, सतत उदास असणारी व्यक्ती तमोगुणी असते. 2, कोणाशी कसं वागावं हे कळत नाही, कसं बोलावं याचं कधीच भान नाही, ती व्यक्ती तमोगुणी असते. 3, प्राप्त कर्म करायचं नसतं आणि चांगलं काही नको असतं, म्हणजेच यांना अमृत जरी दिलं तरी त्याही पेक्षा जास्त झोप प्रिय असते. याला जोडून येतं पुढचं लक्षण क्रमांक 4, अत्यंत आळशी व्यक्ती तमोगुणी असते. झोपेची प्रचंड आवड, इतकी की ब्रह्मदेवाचं आयुष्य जरी यांना प्राप्त झालं तरी झोप कमी पडेल. ब्रह्मदेवाचा एक दिवस केवढा असतो ते जाणून घेण्यासाठी आपल्या ज्ञानेश्वरी सिरीज मधील ज्ञानेश्वरी अध्याय 8वा नक्की बघा. क्रमांक 5, सुविचार ज्याला ठाऊक नाही तो तमोगुणी. अशा पद्धतीची व्यक्ती केवळ चुकीचा विचार करते आणि नाही ते करून बसते. हे सांगणारं पुढचं लक्षण बघू. क्रमांक 6, पतंग जसा विचार करतो की मी पंखांनी ज्योत विझवेन आणि ज्योतीमध्ये प्रवेश करून स्वतःच संपून जातो, तसा तमोगुणी माणूस न झेपणारं काम करण्याच्या बढाया मारतो आणि स्वतःचं नुकसान करतो. हा अधिकाधिक बढायाच मारतो. याचं कारण आहे या पुढचं लक्षण क्रमांक 7, यांना कुठलंच काम करायचं नसतं, यांच्यात कुठलीच प्रेरणा नसते. 8, काम जरी केलं तरी ते रागाच्या भरात करायचं असतं. 9, ज्या व्यक्तीचं मन कधीच ठिकाणावर नसतं ती तमोगुणी. 10, ज्या व्यक्तीचा सातत्याने माज वाढतो ती व्यक्ती तमोगुणी.
11, दुष्कृत्य म्हणजे चुकीची कामं करायला आवडतं. 12, त्यामुळे चुकीच्या मार्गाने काही प्राप्त करायचं असेल तरी फरक पडत नाही. 13, आळस इतका असतो की पृथ्वी पाताळात गेली, आकाश डोक्यावर पडलं तरी ही व्यक्ती जागची हलत नाही. 14, सातत्याने मूर्खपणा करतो तो तमोगुणी. 15, भरून आलेला आभाळ ज्याप्रमाणे अनेकदा पाऊस देत नाही, केवळ नकारात्मकता पसरवतं, त्याप्रमाणे ह्या व्यक्तीचा सहवास नकारात्मकता वाढवतो. आता बघूया दुसऱ्या गुणाविषयी, म्हणजेच रजोगुणी माणसाची 9 लक्षणे. 1, ज्याचा हव्यास संपत नाही तो रजोगुणी. 2, पुढे काय होईल याची चिंता सतत होत राहते तो रजोगुणी. 3, सारखं काहीतरी मिळवण्याची इच्छा होते. आता ही इच्छा म्हणजे काय, तर मन धावत सुटतं आणि बुद्धी वाटेल तशी वागते. 4, स्वतःला पुण्य मिळावं यासाठी समाजोपयोगी कामं करतो तो रजोगुणी. 5, अनेकदा थोड्याशा फायद्यासाठी जीवाची पण पर्वा करत नाही. 6, पैसे संपले तर काय ही भावना सतत असते. 7, समुद्र आपल्या पोटात सगळं काही सामावून घेतो, एका क्षणी तो सुद्धा आता पुरे असं म्हणेल, पण रजोगुणी माणसाची हाव संपत नाही. 8, कर्म करत राहतो मात्र सगळं मी केलं मी केलं असं म्हणत राहतो. आणि 9, इच्छा अपूर्ण राहिली की दुःखी होतो. आता पाहू तिसरा गुण म्हणजेच सत्वगुणी माणसाची 7 लक्षणे. 1, ज्ञान मिळाल्याने संतुष्ट होते ती व्यक्ती सत्वगुणी. 2, सद्बुद्धीने वागते ती सत्वगुणी. 3, राजहंस जसा दूध आणि पाणी वेगळं करतो तसा सत्वगुणी मनुष्य गुणदोष वेगळे करू शकतो. 4, ज्ञानेंद्रिये योग्य पद्धतीने साथ करतात ती सत्वगुणी व्यक्ती असते. म्हणजेच सत्वगुणी व्यक्ती जे ऐकू नये ते ऐकायचं टाळते, पाहू नये ते पाहत नाही आणि बोलू नये ते बोलत नाही. 5, ज्योतीने प्रकाश वाढतो आणि अंधार पळून जातो तसे सत्वगुणी सकारात्मकता वाढवतात. 6, नकारात्मक गोष्टी अर्थात निषिद्ध गोष्टी करायचं टाळतात. आणि 7, राजा डोंगर दऱ्यात गेला तरी राजेपण दिसतच, एखादा दिवा दुसऱ्या गावी गेला तरी तितकाच प्रकाश देतो. त्याप्रमाणे सत्वगुणी कुठेही गेला तरी आजूबाजूचा परिसर आणि व्यक्ती यांना प्रकाशमान करतो. या 3 गुणांपासून काय फळ मिळतं? 1, सत्वगुण ज्ञानप्राप्तीच्या प्रयत्नात असतो, त्यामुळे सत्वगुणाचं फळ निर्मळ असतं. सात्विक वृत्तीनं केलेलं कर्म हे पुण्यकर्म असतं. 2, रजोगुण लोभ वाढवतो, याचं फळ त्रासदायक असू शकतं, कारण रजोगुण इच्छा वाढवतो. इच्छा पूर्ण झाली नाही की त्रास होतो, त्यामुळे याचं फळ कडुनिंबासारखं असतं, वरून छान आतून कडू. आणि 3, विषारी बिया पेरल्यावर जशी विषारी फळं येतात तसं या तमोगुणाचं आहे. तमोगुण अज्ञान वाढवतो.
थंडीचे दिवस आले की थंडी उन्हाळा आणि पावसाळा यांना जिंकते, थंडीचाच प्रभाव वाढतो. तसा सत्वगुण वाढला की तो रज आणि तमाला जिंकतो, म्हणतो मीच सुखी आहे. मग मध्येच रजोगुण सत्व आणि तमाला जिंकतो, म्हणतो मी सतत कर्म करतोय. कधी तमोगुण जिंकतो आणि नको ती कृत्य करत राहतो. या तीनही गुणांमध्ये पाहिलं तर सत्वगुणी होणं बरं, पण यातही मीच ज्ञानी मीच सुखी अशी आत्मस्तुती सत्वगुणी व्यक्ती करू शकते. मग भगवंताने गुणातीत व्यक्ती होण्याविषयी सांगितलंय, म्हणजेच तिन्ही गुणांचा ज्यांच्यावर प्रभाव नसतो. म्हणजे कोण? तर एक, ज्या व्यक्तीचं वागणं बोलणं शुद्ध, सात्विक आणि पवित्र असतं. दोन, सर्व परिस्थितीत जे स्थिरचित्त आणि तटस्थ राहू शकतात, म्हणजेच सुखाने हुरळून जात नाहीत आणि दुःख आल्यावर खचत नाहीत. तीन, संपूर्ण विश्व म्हणजेच भगवंत हे जाणणारी व्यक्ती गुणातीत असते. ज्याप्रमाणे समुद्राचा थेंब समुद्राहून खूप लहान असला तरी तो समुद्रापासून वेगळा नसतो, तशी ही व्यक्ती स्वतःला भगवंतापासून वेगळं मानत नाही. हे जमणं अवघड आहे, कारण मुळात हे तीन गुणच एकमेकांशी सतत भांडत राहतात. कधी सत्वगुण तम आणि रजोगुणांना जिंकतो, कधी रजोगुण जिंकतो, तर कधी तमोगुण जिंकतो. तर आता कोणता गुण महत्वाचा, कोणत्या गुणाचा त्याग करायचा हे तुम्हीच कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, ज्ञानेश्वरीमधील समजलेल्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न आवडत असेल तर आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. ज्ञानेश्वर माऊलींच्या शब्दात सांगायचं म्हणजे, तरी न्यूनते पुरते अधिकते सरते, करुनी घेयावे हे तुमते विनवितू असे. मी तुम्हाला विनंती करतो की मी जे काही बोलतोय त्यात काही कमी अधिक झालं तर समजून घ्या आणि मोठ्या मनाने क्षमा करा. ज्ञानेश्वरीचा 13वा अध्याय कसा आहे, त्यामध्ये काय आहे हे जाणून घ्यायचं असेल तर इथे क्लिक करा. ज्ञानेश्वरीच्या पुढच्या अध्यायात काय असणार आहे हे देखील तुम्ही इथे जाणून घेऊ शकता. रामकृष्ण हरी.